नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला हे खूप आनंदाची गोष्ट आहे. आज कॅनडावरून ऑर्डर आलेले आहेत, मला हे कंप्लीट करायचे आहेत. तर मी तुम्हाला दुपटी दाखवते आणि एक पॅचची गोधडी आहे, ती पॅचची गोधडी कशी शिवली ती पण तुम्हाला दाखवते. आणि पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व पॅचपासून ते कटिंगपासून स्टिचिंगपासून पूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. म्हणजे पॅचपासून पण त्यांनी त्या ताईंनी सांगितलं गोधडीची, म्हणजे कॅनडावरची ऑर्डर आहे. आज मी तुम्हाला पहिलं दुपटं दाखवते. हे अशा प्रकारे मस्त मशीन वॉशेबल, बॅक साईड अशी सरळ टिपा मारलेले आहेत, त्याला क्रॉस वगैरे काही नाही, बॉक्स नाही. बघा फिनिशिंग वगैरे कशी एक नंबर. तशाच प्रकारे दुसरं आहे, हे पण खूप छान आहे, मस्त आहे. आणि हे बॅक साईडने असं बघा गोटची फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे की नाही. आता हे तिसरं आहे, बघा पाहू शकता. आणि अस्तरच्या साईडने असा गोट मारलेले, अस्तरच्या मॅचिंग कपडा लावलेला आहे. आणि हे चौथं फिनिशिंग एक नंबर. बॅक साईडने पण पाहू शकता, बॅकच्या साईडने असा गोट मारलेला आहे मॅचिंग. आता हे पाचवं आणि शेवटचं बघा पिंक कलरचं आहे. आणि या साईडने बघा फक्त कापड कमी पडलं होतं म्हणून नेक्स्ट मी असा गोट मारलेला आहे, बघू काय म्हणतात ते ताई. आणि ही पॅचची गोदडी आहे, हे तुम्हाला दाखवते, याचा पूर्ण व्हिडिओ येईल, डिटेल येईल, शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. बघा ही पूर्ण पॅचची अशी गोदडी आहे आणि कॅनडावरची ऑर्डर आहे. आणि ह्याचे आहे ना मी 6-6 इंच करून बॉक्स लावलेले आहेत बघा. आणि ह्या साईडने जे नऊवारी साडी वापरलेली आणि ह्याच्याच हे हाच कलर आहेत ना पॅचचा लावलेला आहे त्या ताईनी. आणि ह्यालाच असं मॅचिंग थोडंसं होईल म्हणून मी गोट मारलेला आहे. बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे की नाही. ह्याला मात्र बॉक्स केलेले आहेत बघा. तुम्ही अशी पण असे गोदडी शिवू शकता पॅचपासून, कशी एक नंबर आहे की नाही. चला आता ह्या पॅचच्या गोदडीचा व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही बघा शेवटपर्यंत बघा, स्किप काही करू नका. आणि तुम्हाला जर अशा गोदडीचा बिझनेस करायचा असेल तर नक्की करू शकता. मी दाखवणार आहे पॅच आता कसं कट करणार आहे. आणि हे गोल्डन कलरचा कपडा आहे. अशा प्रकारे मी 4-5 फोल्ड करून घेतलेले आहेत, पाहू शकता, कारण झटकेपट व्हावे म्हणून. आता अशा प्रकारे मी माप टाकलेलं आहे 6 इंचाचं, 5 इंचाचं माप टाकलं होतं पण ते 6 इंच कापड झालेलं आहे. मग पहिलं मोजून घेतलं तरी पण कमी म्हणजे जास्त घडी होती, मग नंतर परत मी मोजून घेतले कारण कॅमेरामध्ये तसं दिसतं ना. आणि नंतर असं सर्व जे काय आहेत ना ते 6-6 इंचाचे परत आहे ना तिथं अशी लाईन आखून घेतली, कारण जेणेकरून मला पण पटकन असं करता येईल म्हणून. पण काय माहिती पॅचचे गोदरी करताना मला वेळ लागला का अजून माझी प्रॅक्टिस नाही त्या, कारण प्रॅक्टिस झाल्यानंतर नक्कीच होईल लवकर पटापट. आणि अशा प्रकारे मी परत असे फोल्ड करून घेतलेले कापड, आणि जेणेकरून काही वाळू म्हणजे आणि जास्त कमी होईल. परत मोजून घेतलं आणि नंतर बघितलं किती होतं आहे ते, 5 इंचाचं होतं आहे का म्हणून ना 5 इंचाचं घेतलं, पण झालं ते 6 इंचाचं, असा प्रॉब्लेम झाला आहे. आणि त्यानुसार पुढचं पण कापड बघितलं, त्याच्यामध्ये पण मला डबल बॉक्स करायचे, म्हणजे डबल सिंगल फोल्ड करून शिना परत त्याच्यामध्ये पण बॉक्स 5 इंचाचं झालेला आहे. अशा प्रकारे न कपडा वाया घालवता अशा प्रकारे परत मधनं असं आहे ना कट मारलेला आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आणि परत 5-5 इंचाचे आहेत ना, आणि मी असे बॉक्स तयार केले, तर उंची 5 लांबी 5 आणि परत आतल्या साईडला पण असं करून कट करून घेतलेले आहे अशा प्रकारे पाहू शकता, अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे ते. आणि त्याच्यानंतर परत 5-5 इंचाचे असे आडवे ठेवून मी बॉक्स तयार केलेले आहेत, बघा पाहू शकता अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे नंतर मी आखून घेतलेले आहेत, अशा एक एक करून 5-5 त्याच्यावरती टाकून आखून घेतलेले आहेत. आणि पुढचं पण बघितलं 5 इंचाचं होत होतं आणि नंतर पण वरती पण बघितलं 5 इंचाचं होतं, कारण म्हणजे मार्किंग करून घेतले सरळ लाईनी मारायला बरे होते म्हणून अशा प्रकारे एक एक करून 5 इंचाचं करून घेतलेलं आहे. आणि नंतर अशा करून आहेत ना खुणा केलेले आहेत. आता मी पहिल्यांदाच कटिंग करते, कारण पहिला अंदाज पंचेच कटिंग केलेलं होतं आणि म्हणून मी असं कपडा वाया घालून नये, पहिलं कटिंग करून मोजून मापून घेतलेत ना. अशा प्रकारे एक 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 त्याच्यावरती ठेवून ना घड्या घालून म्हणजे असे कट केलेले आहेत. आणि मला काय झालं माहिती आहे का, सुरुवातीला घडी कशी घालायची त्याच्यातच माझा खूप टाईम गेला. पहिले एक कापडाचा त्याचा काय मी व्हिडिओ काढला नाही, त्यातच माझा टाईम खूप गेला. आणि नंतर मला आयडिया आली की अशा प्रकारे मी बॉक्स तयार करून घेतलेले आहेत. आणि पाहू शकता आता हे बॉक्साची आपली अशी गोदडी होणार आहे, बघा पाहू शकता. आणि अशा प्रकारे दोन हे केलेले आहेत. आणि अशा छोट्या कपड्यांपासून मला गोधडी शिवायची होते, त्याच्या आतमध्ये हे ताईने दिलेले होते घालायला. बघते त्याच्यामध्ये मोठे मोठे काय आहेत का, अशा जेवढे मोठे होते ना तेवढे असे वरती काढून घेतलेले आहेत. आणि जे छोटे छोटे होते ते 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 असे छोटे छोटे याचा काहीच उपयोग होत नाही आणि उगाच ते भरेल म्हणजे हे होतं म्हणून त्यांचं परत आहे तसं रिटर्न मी ठेवलेलं आहे. आणि असे काही पट्टे होते ते पण मी बघितलं होतं का त्याच्यामध्ये, पण नाही मला जमलं, कारण उगाच गोळा व्हायला नको आणि काही चुका घडायला नको म्हणून अशा प्रकारे मी ते साईडला काढून घेतलेलं. आणि जे काही होतं ना त्यांचं अगोदर बघितले कपडे वगैरे काय काय कटिंग करायचे आहेत काय काय नाही. आणि अशा प्रकारे मी काही कटिंग म्हणजे जे जे कटिंग करायचे होते ना ते मी कट केलेले आहेत, अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. कारण कट केले ना, ओपन कपडा केला ना, अजिबात काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, म्हणजे गोळा नाही झाला पाहिजे, एवढी मात्र काळजी घ्यावी लागते. आता अशा प्रकारे जे काही होतं ना ते कट शिलाई कट केलेले आहे अशा प्रकारे बघा. तेवढे पण फाटलेले कपडे आतमध्ये घालू शकता. हे बनेल होतं ते बनेल मी साईडला काढून ठेवलेत, कारण बनेल पण चालत नाही, कारण बनेलचा कपडा काय होतं माहिती आहे का, आतमध्ये गोळा होतो, व्यवस्थित गोधडी येत नाही त्याच्यामध्ये. आणि हे काही होतं काय माहिती, ह्याचं जे काही निघालं होतं ना किनारी ते मी अशा प्रकारे काढून घेतलेत. बघा तुमच्याकडे पण असे जुने कपडे असेल तर असे मस्त प्रकारे असे गोधडी बॉक्स बॉक्स तुम्हाला जर साडीवरून नसेल लावायचे तर असे चेक्सचे म्हटले तर गोधडी आपण शिवू शकतो. आणि तसं जर तुम्हाला चेक्सचे गोधडी जास्त शिलाई वगैरे जात असेल किंवा वेळ जास्त लागतो तुम्हाला जर शिवायचे असेल तर म्हणजे असं आयतं बेडशीट मिळतं चेक्स असं तसं लावलं तरी चालतं. आता जे काही लागणार नव्हते कपडे ना ते अशा ह्याच्यामध्ये प्रकारे घालून शेना मी त्यांच्या गोणीमध्ये परत ठेवलेले आणि अशा प्रकारे हे पॅचवरती तयार केलेले. तर बघा पाहू शकता असे बॉक्स बॉक्स जोडून शून्य अशा पट्ट्या तयार केलेल्या आहेत आणि त्याच्यावरून नऊवारी साडी दिलेली होती लावायला अशा प्रकारे. तर आता मी तुम्हाला भरताना दाखवते. आता पहिलं मी गोदरेच्या साईजला बघितलं जोडून शेना बरोबर मापात आहे का नाही पॅचचं. आता ह्या जवळजवळ ना सिंगलचे गोदरे शिवायचे होते, म्हणजे लहान बाळाला, म्हणजे लहान बाळाचे म्हणजे 13-14 वर्षाच्या मुलाचे होते, मुलीचे होते, त्यांना नातीला द्यायचे होते अशा प्रकारे. आणि हे कॅनडावरची ऑर्डर आहे, म्हणजे त्या ताई पुण्यातच राहतात पाषाणला, पण त्या कॅनडाला जाणार आहेत म्हणून त्यांना नातीला घेऊन जायचे होते, असे गोदरे गिफ्ट द्यायचे होते त्यांना. बघा पाहू शकता तुम्हाला जर असे नऊवारी साडीतून गिफ्ट द्यायचे असेल तर देऊ शकता. आणि मी पहिला असा अंदाज म्हणजे माप काढून घेतलं आणि जे मी मधनं किनारे होते ना साडीच्या त्या मी साईडने कट केलेले आहेत. त्या ताई म्हटल्या राहू दिले असतं तरी चालले असतं, पण मला वाटलं कुठंतरी प्रॉब्लेम म्हणजे कसं तरी दिसेल म्हणून मी त्या साडीच्या किनारे अशा प्रकारे काढून घेतले. तर मधनं असे जॉईन करून घेतलेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे जॉईन करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यावरती नंतर पाणी शिंपलेलं आहे. आणि हे काही टावेल होतं का त्यांचं बेडशीट होतं मला काही माहिती नाही, टावेल असतं तर एवढं मोठं नसतं. आणि हे पहिल्या गोदडीतून शिल्लक राहिलेले अर्धं पहिल्या गोदडीत टाकलेलं होतं. आणि अशा प्रकारे पहिला हातरून घेते आणि अशा प्रकारे परत हातरून घेते आणि परत मोठं आहे ना छोटं त्या साईडला हातरलं आणि नंतर ह्या साईडला त्यांचं अजून एक होतं ते ह्या साईडला हातरून घेते. आणि खूप सोप्यातली सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे तुमच्याकडे जुने कपडे वगैरे असेल तर मस्त प्रकारे अशी तुमची गोदडी होऊ शकते, न कोणाला कपडे न टाकून देता का कोणाला न देता. अशा प्रकारे ह्या साईडला पहिला मी मोठं हातरून घेतलेलं आहे, कारण ह्या साईडला मोठं हातरलं ज्यावेळेस म्हणजे गोळा नाही पाहिजे. आणि त्या साईडला सुरुवात मी मशीनवरती सुरुवात करते, त्या साईडने मी पहिलं छोटं हातरले. एवढे गोदडी भरताना काळजी घ्यावी लागते. आता सर्वांच्या दिवाळी सुरू झाले तर आता माझे कोणी व्हिडिओ बघतात ताई, ज्या ताई बघतात त्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि ज्या बघत नाहीत त्यांना पण खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि ह्या प्रकारे जे काही होतं ना ते ते ह्या साईडला हातरून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आणि परत मग ते तर कोपरा शिल्लक राहिलेला होता ना, म्हणजे जास्त एक्स्ट्रा राहिलेलं होतं ना ते, कारण तिथे जाड व्हायला नाही पाहिजे कुठं जाड, आणि ते डबल आलं नाही कारण ते जाड पातळ होतं, तेवढी साईज जाड होते म्हणून मी पहिला कट करून घेतलेले अशा प्रकारे.
आणि आणि परत मग त्या साईडला हातरून घेतलेलं त्याचं मोजून शिना. आणि थोडंसं साडीचा कपडा मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे शिल्लक, कारण शिल्लक कसं शिवत शिवत आलं ना कमी पडायला नको. कुठलंही मार्जिन घेताना मी जास्त एक्स्ट्राच ठेवते, कारण कमी पडायला नको. परत त्या साईडला जिथं कोपरा शिल्लक राहिला होता ना त्या साईडला ते मी अशा प्रकारे त्याच्यावर एकावर एक टाकलेला आहे. आणि आणि डबल बघा पाहू शकता. आणि परत आहे ना उशाचे कवर होते ना, आणि ते थोडं कट करायचं राहिलं होतं, ते मी अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. किती जरी काळजी घेतली आणि थोडं थोडं शिलाईचं राहतंच. मग अशा प्रकारे ओपन करून त्याच्या आतमध्ये टाकलेला आहे. आणि नंतर त्यांना पातळच हवी होती, जास्त जड काही नको होते. आणि जे साडीचा जो पण राहिला होता ना कपडा ते अशा प्रकारे साडीचं होतं, स्कार्फ होता बहुतेक, काय स्कार्फ होतं का साडीचं होतं काय माहीत नाही. आणि अशा प्रकारे करून प्लेन करून घेतलेले आतमध्ये. आणि ते काय माहिती कोणसा आतमध्ये टाकलं ना माझ्या पायाला चिटकून येत होतं, काय माहिती कसा कपडा होता तो. आणि त्याच्यावर पाय ठेवला की पायाला चिटकून येत होता, अशा प्रकारचा तो कपडा होता. आणि नंतर हे साडीतनं त्यांनी ड्रेस शिवून जे शिल्लक राहिलेलं होतं ना ते असे कपडे होते. तर जो एक्स्ट्रा भाग होता ना म्हणजे असं तो जो लागत नाही, मी तेवढा असा कट केलेला आहे. आणि जेवढा लागतो आहे म्हणजे जेवढं व्यवस्थित प्लेन होता ना तेवढंच आतमध्ये घेतलेलं आहे. आणि त्यांनी साडी म्हणजे ड्रेस शिवलेला होता साडीच्या कपड्यातून जे शिल्लक राहिलं होतं त्यांनी माझ्याकडे आणून दिलं होतं आतमध्ये गोदरीमध्ये टाका म्हणून. आणि काय काय छोटे पण कपडे होते ते मी काय त्याच्या आतमध्ये टाकले नाही, कारण एवढे छोटे त्या ज्यावेळेस आपण हात टाके टाकतो ना ते त्याच्यामध्ये येत नाहीत आणि मग गोळा होतं. आणि अशा प्रकारे परत दुसरं पण त्या त्या साईडला मी हातरून घेतलेले आहे. नंतर ह्या साईडला पण हे पण ड्रेसमधलंच कापड होतं, कटिंग करून शिल्लक राहिलेलं होतं. परत ह्या साईडने मग मी हातरून घेतलेले आहे. आणि जिथं पातळ असेल तिथे ते अशा अशा प्रकारे कपडे हातरून घेतले. आणि ही खूप सॉफ्ट आणि खूप छान गोदडी होणार आहे. आणि खूप म्हणजे मला एवढं लांबून लांबून गोदड्या येतात ना, खूप छान असं कौतुक वाटतं, म्हणजे असं ही उत्साह वाटतो. आणि परत नंतर जे जॉईन केलेलं होतं ना ते कापड ह्याच्यावरती मी अशा प्रकारे त्याच्यावरती हातरून घेतलेलं आहे. अशा प्रकारे चार विटा मांडूशन अशा प्रकारे मी पहिला हातरून घेतलेला आहे. आणि जसं हे कसं शिलाईचं होतं ना थोडंसं जसं ताणल तसं ताणतच होतं. आणि थोडं थोडं बघा आता पाहू शकता आता हे बॉक्स बॉक्स वगैरे किती मस्त झालेली आहे फिनिश आणि खूप छान होणार आहे. तुम्हाला पण, तुम्हाला जर तुमच्या अंगात अशी कला घ्यायची असेल तर नक्की. आणि मधला थोडासा बॉक्स आहे ना तिथला कपडा थोडा जास्त एक्स्ट्रा झालेला होता. आणि जिथं डार्क बॉक्स दिसतात ना ते डार्क वगैरे काय काय बॉक्स दिसतात ना ते कपडा कमी पडला होता, ते त्यांनी दुसरा आणून दिला होता. कारण बॉक्स बॉक्स असे करताना मला अंदाज येत नाही शिलाईमध्ये, कारण एक बॉक्स तयार करायचा म्हणलं बघा पाहू शकता असे वरून आहे ना मी टाके घातलेले आहेत बघा, मोठे जाड सुईने धागे घातलेले आहेत. आणि बघा आता छोटे आतमधले कपडे असे घातले ना अशा प्रकारे अजिबात गोळा होत नाही मशीनवरती शिवताना, बघा पाहू शकता. आणि पूर्ण असं प्लेन करून घ्यायचं. आता तुम्हाला शिलाई मारताना दाखवते. आणि मी दुसऱ्या दिवशी घेतले शिलाई मारून, माझ्या उभे आहेत ना सर्व टिपा मारून झालेल्या आहेत. आणि नंतर आडव्या टिपा मारते.
बघा तर अशा प्रकारे आहेत ना, पहिलं बघायचं खाली साडीचं कापड वगैरे आहे की नाही. आणि सर्व टिप्स आणि टिक्स मी तुम्हाला सांगते की तुम्ही पण गोधड्या शिवत जावा, खूप छान बिझनेस आहे. एका ताईंचे मला खूप कमी आले, ते पनवेलवरून राहतात. खूप छान वाटलं असं माझ्या कोणीतरी गोधड्या बघून कोणीतरी 4 रुपये कमवतं आहे म्हणून ना. आणि गृहिणीसाठी खूप छान आहे. अशा प्रकारे ज्यांना शिलाई वगैरे काम करता येत नाही त्यांच्यासाठी पण खूप छान हा बिझनेस आहे. आणि फिनिशिंग वगैरे उत्तमच्या. आणि ज्या पनवेलला राहतात ना ते ताई, त्यांनी जर माझा व्हिडिओ बघत असेल ना, तुम्ही जर गोधड्या शिवत असाल ना, कारण मला मुंबईवरून खूप फोन येतात आणि त्यांना पाठवायचे वगैरे म्हटलं ना मला कॅन्सल करता येत, म्हणजे कॅन्सल करावं त्यांचा चार्जेस खूप जातो येण्याचा आणि जाण्याचा गोधडीचा. आणि जर कोणी तर त्यांचं पुण्यामध्ये राहत असेल तर रिलेटिव्ह, तर त्या घेऊन येतात मुंबईवरून, त्यांचे तर कोणी त्यांच्यापाशी देतात आणि जाताना ते आले तर त्या रिटर्न घेऊन जातात. त्यांचंच फक्त त्यांचं काम होतं, बाकीच्यांचं काही काम होत नाही, कारण चार्जर खूप द्यावा लागतो. मग त्या ताईंना सांगायचं जर तुमची फिनिशिंग वगैरे उत्तम असेल, छान असेल ना, तर जेवढे मला जेवढ्यांचे कॉल येतात ना, तुमचा नंबर द्या किंवा फिनिशिंग वगैरे सांगा मला, की गोधड्यांचे फोटो टाका, म्हणजे टाका माझ्याकडे तुमची फिनिशिंग वगैरे कशी, मी नक्कीच तुम्हाला त्यांचा तुमचा कॉन्टॅक्ट देईल आणि त्या जवळ असतील तर नक्कीच तुमच्याकडून शिवून जातील. म्हणजे त्यांचाही पैसा वाचेल आणि तुम्हालाही कुठेतरी पैसे म्हणजे असं भेटतील, 2 रुपये म्हणजे जास्त भेटतील असं मला म्हणायचं आहे. म्हणजे त्यांनाही परवडलं पाहिजे आणि तुम्हालाही परवडलं पाहिजे आणि तुम्हाला पण कस्टमर येतील आणखी. आणि अशा प्रकारे बघा आता मी उभ्या टिपा मारून घेतलेल्या आहेत, 2-2 अडीच अडीच इंचावरती अशा प्रकारे बॉक्स आहेत माझी. आणि जर व्हिडिओ माझी अशा गोधड्यांची आवडत असेल तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करत जावा. आणि नवीन नवीन असे मी गोधड्यांचे व्हिडिओ घेऊन येत जाईल, कारण पॅचचे गोधडी मी पहिले एक एक शिवलेले होते आणि दुसरे पहिल्याला काय एवढा अंदाज आलेला नव्हता, पण आता दुसरं जसं जसं शिवत येईल ना तर तसं मला ते अनुभव येत जायला लागले. कारण पॅचचे गोधडे शिवताना त्याच्यामध्ये ना एक्स्ट्रा खूप कापड घ्यावं लागतं आहे, कारण एक एक बॉक्ससाठी ना तुम्हाला सांगते, एका बॉक्ससाठी 1 इंच एक्स्ट्रा कापड घ्यावं लागतं, कारण खालून पाव इंच, साईडनी पाव इंच, साईडनी पाव इंच आणि प्रत्येक बॉक्ससाठी आहे ना असं पाव पाव इंच जातं आहे तो कपडा, म्हणजे 1 इंच एक्स्ट्रा कापड जातं आहे. आणि मला काही अंदाज आला नाही, ते त्यांच्या खूप खूप चकरा व्हायला लागलेल्या आहेत, यायचं जायचं, कपडा तसा मॅचिंग भेटत नाही तो कमी, आणि जिथं घेतला तिथं जावं लागतं असं होतं आहे. त्या ताईंना खूप त्रास व्हायला लागले. मलाच अंदाज आहे ना की माझं आता जसं जसं शिवत येईल ना तसं अनुभवत जाईल. आता मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर असे पॅचचे गोधडे शिवायचे असेल ना तर जेवढी तुम्हाला साईज आहे ना गोधडीपेक्षा त्यापेक्षा 1.5 पट देत जावा तुम्ही. म्हणजे पहिली सिंगल साडी असेल ना तर तुम्हाला सिंगल साडीची गोधडी शिवायची असेल, सिंगलपेक्षा 1.5 साडी एक्स्ट्रा देत जावा, 1.5 पट म्हणजे अर्धा अर्धा पट एक्स्ट्रा देत जावा. मला पण आता अंदाज येईना की काय झालं, म्हणजे असं पहिल्या शिवण्यामध्ये आणि ह्या शिवण्यामध्ये जसं प्रॅक्टिस होईल होईल तसं तसं आता मला पण अनुभव येत जातील. कारण कुठलीही गोष्ट नवीन शिकताना चुकतच असतो, अंदाज कधीच येत नसतो. ज्यावेळेस अंदाज येईल ना त्यावेळेस समजतं. आता असे एक एक करून आहे ना असे सर्व आहेत ना मी टिपा मारून घेतले आहेत, पहिलेच उभे मारून घेतले आहेत, कारण मोबाईलमध्ये काय होतं तर माहिती आहे, ते खूप असे व्हिडिओ झालेले आहेत त्याच्यामध्ये आणि मोबाईल काही लोड घेईना, म्हणून पहिल्यामध्ये पहिला एक व्हिडिओ बनवून टाकल्यानंतर दुसरा बनवला. आता तशाच प्रकारे आणि मग आता उभे आडे माझे बॉक्स असे त्या प्रकारे तयार करून झाले. तर आता तुम्हाला गोट मारताना दाखवते. आणि पहिले जे काही आहेत ना, ते पहिले मी पहिला अशा प्रकारे गोट मारून घेतलेला आहे. 3 इंचाचं कापड घेतलेलं आहे आणि त्यालाच असं मॅचिंग मी ते ताईने विचारलं, म्हणलं ताई कपडा एक्स्ट्रा वगैरे देणार आहे का? ते ताई म्हटलं तुम्हाला जसं मॅचिंग होईल तसं तुम्ही म्हणजे मारा म्हटलं. मी ही साडीतलाच कपडा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे 3 इंच करून उभ्या टिप मारून घेतलेल्या, नंतर फोल्ड करून आहे ना आणि अशी टिप अशा प्रकारे गोट मारून घेतलेला आहे. बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे कशी एक नंबर आहे गोटची, प्लेन अजिबात नाही. म्हणजे खाली एक्स्ट्रा राहिलेलं होतं ना ते अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेले आहे. आणि गोट मारताना एवढी मात्र काळजी घ्यायची की चून आली नाही पाहिजे, प्लेन कपडा ओढून घ्यायचा साडीतला, त्यामुळे फिनिशिंग छान उत्तम येते, मस्त येते. आणि नंतर मी डबल टिपा मारलेल्या आहेत त्याच्यावरती, जेणेकरून काहीच म्हणजे निघू नये म्हणून, गोट वगैरे असं काही निघू नये म्हणून ना, गोटचा कपडा निघू नये म्हणून परत एक्स्ट्रा टिपा मारलेल्या आहेत त्याच्यावरती. आणि मी चौबाजूने पूर्ण गोटला टिपा मारून घेते आणि त्यांच्या 5 दुपटे आणि हे सहावं गोदडी होती. खूप हलकी फुलकी वजनाला खूप छान अशी मस्त होणार आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझ्याकडून गोदडी शिवून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. चला आपली अशी मस्त अशी गोदडी तयार झालेली आहे, फिनिशिंग वगैरे उत्तम आणि खूप छान झालेली आहे ही मस्त. बघा किती बॉक्सची खूप छान गोदडी. तुम्हाला जर साडी लावायची असेल, गोदडी डिझाईन करून द्यायची असेल, बघा आता तुम्हाला खाली दाखवते फिनिशिंग वगैरे कसे उत्तम झाले. कुठं तरी दिसते का तुम्हाला अजिबात गोळा झाली का वगैरे? अजिबात दिसत नाही. बघा पाहू शकता किती आपली मस्त गोदडी एक नंबर झालेली आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही गोदडी आहे, फक्त बॉक्सवरून वाटेल तुम्हाला गोदडी वगैरे, म्हणजे कोणी म्हणणार नाही अशी गोदडी आहे म्हणून. किती मस्त. आणि तुम्हाला जर शिकायचं असेल तर नक्की माझे व्हिडिओ बघून तुम्ही गोदडी शिका शिवायला. खूप हलकी फुलकी साध्या मशीनवरती पण तुम्हाला गोदडी शिवता येईल. आणि बॅक साईडने बघा पाहू शकता कुठं घोळा झाली आहे का नाही. अशाच प्रकारे माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि चला बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. बघा फिनिशिंग वगैरे कशी उत्तम आहे की नाही, एक नंबर.